नमस्कार, good morning all of you. सर्वांचं सहर्ष स्वागत. येतोय का आवाज वगैरे व्यवस्थित? सगळं क्लिअर आहे? स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सर्वांना व्यवस्थित दिसतोय? नमस्कार, good morning all of you. Okay, चला, आवाज वगैरे परफेक्ट आहे मित्रांनो. जास्त विलंब न करता सेशनला सुरू करूया. जॉईन करत चला लवकर लवकर. शार्प आठ वाजता आपला सेशन सुरू होत असतो. डी एन ए सिरीज आपण सुरू केलेलं आहे. Winsdom I A S या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज भेटत असतो. या सिरीजमध्ये आपण काय करत असतो तर दैनंदिन चालू घडामोडीचं जे काही important exam point of view important असणारे जे काही मुद्दे असतील त्या मुद्द्यांचा आपण डिटेलमध्ये अभ्यास करत असतो, विश्लेषण करत असतो. सोबतच जेवढे काही मुद्दे इम्पॉर्टंट असतील, जेवढे काही न्यूज चर्चेमध्ये असतील डी एन ए सिरीजचा पार्ट म्हणून येणाऱ्या परीक्षे दृष्टिकोनातून, म्हणजे येणारी परीक्षा कोणते, अगदी सरळ यू पी एस सी सारख्या पेपरपर्यंत देखील इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपण काय करत असतो, प्रॅक्टिस करत असतो, विश्लेषण करत असतो, अभ्यास करत असतो. ठीक आहे, तर आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आजच्या सेशनमध्ये जेवढे काही इम्पॉर्टंट न्यूज असतील ते सर्व कव्हर करूया, डिस्कस करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यापैकी जे कोणी मुलं मुली स्पर्धा परीक्षा तयारी करत असताना विशेषतः तुमचं जर टार्गेट कंबाईन गट ब गट क परीक्षा असेल त्या परीक्षेत तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सात डेडिकेटेड शिक्षक तुम्हाला आपल्या Winsdom I A S या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत. त्यामध्ये मी स्वतः आनंद बिराजदार सर तुम्हाला दररोज सकाळी आठ वाजता भेटत असतो, चालू घडामोडी हा विषय शिकवत असतो. इतर शिक्षकांमध्ये सांगायचं झालं तर किरण वानखडे सर तुम्हाला राज्यशास्त्र विषय शिकवतात. ठीक आहे, इतर साथीचे साथी एज्युकेटरचं या ठिकाणी टाइम टेबल दिलेलं आहे. सकाळी आठ वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत आपले लाईव्ह सेशन होत असतात. ठीक आहे, गणेश सर गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं. अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीतच झालं असेल तर Winsdom I A S नावाचं ॲप्लिकेशन देखील लॉन्च करण्यात आलेलं आहे. काल आपला पहिला सेशन होता. पहिल्या सेशनमधला पुरस्काराशी संबंधित दोन हजार तेवीस चोवीसमधील पुरस्काराशी संबंधित पहिला सेशन आपला काल झालेला आहे. ज्या कोणी विद्यार्थी मित्रमैत्रिणींनी हा सेशन अजून अटेंड केला नाही आहे आणि प्रहार बॅच जॉईन केलेला नाही आहे, हा कम्प्लिटली फ्री बॅच आहे. कोणासाठी सुरू करण्यात आलेला आहे म्हणजे फ्री फास्ट ट्रॅक बॅच म्हणून ओळखला जातो, जो की एक प्रकारे आपण या बॅचमध्ये रिव्हिजन करत आहे. दोन हजार तेवीस चोवीसमधील चालू घडामोडीचं मी तुम्हाला शिकवत आहे. इतर सात एज्युकेटर त्यांचे विषयाचे मार्गदर्शन तुम्हाला करत आहेत. ठीक आहे, तर हा स्पेशली बॅच कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी डिझाईन करण्यात आलेला आहे. ठीक आहे, शिवराय आमचे दैवत, स not only तुमच्या एकट्यांचे, अख्ख्या भारताचे दैवत आहेत ते, जगाचे दैवत म्हणू शकतो आपण. तर स्वागत आहे तुमचं, गुड मॉर्निंग. आज श्रावण सोमवार, ओके, स्वागत आहे तुमचं. तुम्हाला देखील श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी श्रावण सोमवार. चला, थोडंसं असं कम्युनिकेशन होत राहिलं तर लाईव्ह सेशनमध्ये फील चांगला येतो. ठीक आहे, चला आजच्या सेशनमधला आपण पहिला एक इम्पॉर्टंट न्यूज डिस्कस करत आहे. पुरस्काराशी संबंधित न्यूज चर्चेमध्ये आहे. देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे सध्याला काही प्रमुख तीन देशाच्या दौऱ्यावरती होते. त्या पार्श्वभूमीवरती त्यांना तिमोर लेस्ते नावाच्या देशाकडून सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. तर पुरस्काराचं नाव आहे कॉलर ऑफ the order. हा कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? जसं आपल्या भारताचा भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, तसा तिमोर तेस्ते सॉरी तिमोर लेस्ते नावाचा जो देश आहे त्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कॉलर ऑफ the order हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. कोणाला? देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना. तर आता सहा ऑगस्टपासून म्हणजे दिनांक सहा ऑगस्टपासून जर विचार केला तर आपल्याला फिजी, न्यूझीलंड आणि तिमोर लेस्ले नावाच्या या तीन देशाच्या दौऱ्यावरती आपल्या देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, तर काही दिवसापूर्वी म्हणजे सहा ऑगस्टला जसं आता तिमोर लेस्ले या देशाकडून सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला, त्याच पद्धतीने सहा ऑगस्टला फिजी या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार देखील देऊन सन्मानित करण्यात आला आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना. फिजी या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्काराचं नाव काय आहे? तर Companion of the Order of Fiji हे फिजी या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्काराचं नाव आहे. हे तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. ठीक आहे, निकेशजी गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं. तर बघा, हे ते प्रमुख तीन देश, तिमोर लेस ईस्ट तिमोर म्हणून ओळखलं जातं, ठीक आहे, फिजी आणि न्यूझीलंड या तीन देशाच्या दौऱ्यावरती देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. यावरती आधारित एक नानासा प्यारासा मुन्नासा छोटासा क्वेश्चन आप सभी के सामने. पहिला संभाव्य चालू घडामोडीचा प्रश्न, डॅश डॅश यांना फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार ज्याचं नाव आहे Companion of the Order of Fiji, Leslie या राष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार समजला जाणारा कॉलर ऑफ the order, ठीक आहे, हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. हे दोन्ही पुरस्कार खालीलपैकी कोणाला देऊन सन्मानित करण्यात आला असं परीक्षेमध्ये प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. पर्याय क्रमांक एक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पर्याय क्रमांक दोन पंतप्रधान नरेंद्र मोदी, पर्याय क्रमांक तीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पर्याय क्रमांक चार वरीलपैकी एकही नाही आहे. ठीक आहे, आता हा कोणत्या तरी एका देशाकडून भारतातील कोणत्या तरी एक प्रमुख व्यक्तीनं दिला गेला आहे. ठीक आहे, आणि पर्याय पर्यायामध्ये प्रश्न जे डिझाईन केला जातो किंवा आयोगामध्ये जे प्रश्न विचारले जातात से सेम त्या पद्धतीने आपण क्वेश्चन आणि त्याच्याशी संबंधित प्रश्न आणि पर्याय डिझाईन करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. ठीक आहे, गणेशजी, रेणुका दिदी right answer, Pandurang right answer. चला, पुढचा एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन शासकीय उपक्रमाचा भाग म्हणून आपण हा न्यूज या ठिकाणी डिस्कस करत आहे. न्यूज आहे नशामुक्त भारत अभियान चर्चेमध्ये आहे. भारतामध्ये दोन हजार चोवीस या वर्षामध्ये आपण स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा दिन साजरा करतो. म्हणजे कितवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय सध्याला दोन हजार चोवीस या वर्षामध्ये अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. या पार्श्वभूमीवरती नशा किंवा अंमली पदार्थ मुक्त अभियान आपल्या भारतामध्ये साजरा केला जातं आणि या अभियानाचा दोन हजार चोवीस या वर्षामध्ये कितवा वर्ष आहे मित्रांनो, तर पाचवा वर्षामध्ये हा अभियान सुरू करून सुरुवात करण्यात आलेला आहे. म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षामध्ये नशामुक्ती भारत अभियानाचा कितवा वर्ष सुरू होत आहे, पाचवा वर्ष सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवरती हा एक महत्त्वाचा टप्पा म्हणून ओळखला जाऊन सामाजिक न्याय आणि अधिकारिता विभागाकडून देशभरामध्ये अंमली पदार्थाच्या सेवनाविरुद्ध सामूहिक प्रतिज्ञा समारंभाचं आयोजन करण्यात येत आहे. आणि या अभियानाचा ही प्रतिज्ञा कधी घेतला जाणार आहे, तर आज ही प्रतिज्ञा घेतलं जाणार आहे. तर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये केंद्रीय सामाजिक आणि न्याय सक्षमीकरण मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांच्या पुढाकाराने दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसला दिल्लीमधील मॉडर्न स्कूलमधील बारखंबा या ठिकाणी, बारखंबा मार्गावरील असणारा जो मॉडर्न स्कूल आहे त्या ठिकाणी ही प्रतिज्ञा घेतली जाणार आहे. ही एक सामूहिक प्रतिज्ञा म्हणून ओळखलं जाणार आहे. प्रतिज्ञा कधी घेण्यात आला, कुठं घेण्यात आला, कोणाच्या हस्ते घेण्यात आला यावरती परीक्षेमध्ये अजिबात प्रश्न विचारत नाहीत. आपण ॲडिशनल इन्फॉर्मेशन का डिस्कस करत असतो, जेणेकरून त्याच्याशी रिलेव्हंट असणाऱ्या गोष्टीमुळं तो परफेक्ट न्यूज लक्षात राहतो. That's it. ठीक आहे. नाहीतर काही जुने विद्यार्थी जे आधीपासून अभ्यास करत आहे, ज्यांनी पूर्व परीक्षा मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत, ठीक आहे, त्यांचा अभ्यास खूप चांगला आहे, ते म्हणतील की सर काय पण डिस्कस करतात. मित्रांनो, हेतू एवढाच असतो की हे सगळे ॲडिशनल इन्फॉर्मेशन डिस्कस करण्यामागं आपल्याला ते संबंधित जे मेन फॅक्ट आहे ते लक्षात राहावं. ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना? तर आता आपल्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे, जो नशामुक्ती भारत अभियान आहे तर दोन हजार चोवीस मध्ये कितवा वर्ष आहे, पाच वर्ष. कुणाकडून राबवला जातो, सामाजिक न्याय आणि अधिकारिता विभाग. हे आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. आणि आता का चर्चेमध्ये आहे, तर सामूहिक प्रतिज्ञा घेतलं जात आहे. ठीक आहे, तर आता हा जो कार्यक्रम राबवला जात आहे दोन हजार चोवीस या वर्षासाठी नशामुक्त भारत अभियानाचा थीम काय आहे, संकल्पना काय, हे इम्पॉर्टंट आहे. तर थीम लक्षात घ्या, विकसित भारताचा मंत्र भारत व्हावा नशेपासून स्वतंत्र, हा दोन हजार चोवीस या वर्षासाठीचा नशामुक्त भारत अभियानाचा थीम आहे किंवा संकल्पना आहे. अजून एकदा लक्षात घ्या, विकसित भारताचा मंत्र भारत व्हावा नशेपासून स्वतंत्र हा थीम आहे. ठीक आहे, क्लिअर. चला, आता नशामुक्त भारत अभियान काय ते आपण समजून घेऊया, कधी सुरू करण्यात आला होता त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. केंद्रीय सामाजिक आणि सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने पुढाकार घेऊन पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये या अभियानाचा शुभारंभ करण्यात आलाय. या अभियानाचा शुभारंभ दोन हजार वीस मध्ये करण्यात आला, लक्षात घ्या. सुरुवातीला भारतातील दोनशे बहात्तर संवेदनशील म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आला होता. मात्र पुढ लगेच काही वर्षांनी म्हणजे ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून काय करण्यात आलाय, हा जो अभियान आहे नशामुक्त भारत अभियान संपूर्ण देशामध्ये, देशातील सगळ्या जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलाय, राबवला जात आहे. ठीक आहे, म्हणजे नशामुक्त भारत अभियान सुरुवातीला दोन हजार वीस मध्ये फक्त भारतातील दोनशे बहात्तर जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आला होता. मात्र ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून संपूर्ण देशामध्ये, देशातील सगळ्या जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. हेतू काय आहे तर जे नशेच्या अधीन झालेले लोक आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचणं आणि अंमली पदार्थाच्या वापराविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं हे उद्देश आहे. आणि या अंतर्गत काय उद्देश निश्चित करण्यात आला आहे तर देशातील वेगवेगळे रुग्णालय असतील, पुनर्वसन केंद्र असतील, त्यामध्ये जाऊन हे जे काही नशेचे ॲडिक्टेड लोक आहेत त्यांचं समुपदेशन करणं, त्यांच्यावरती उपचाराची सुविधा प्रदान करणं आणि सेवा प्रदात्यासाठी क्षमता निर्माण करण्याचा कार्यक्रम सुलभ करणं हे उद्दिष्ट ठेवून नशामुक्त भारत अभियान आपल्या भारतामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. एकंदरीत या न्यूजवरती आधारित हा नन्नासा मुन्नासा छोटा छोटासा प्यारासा क्वेश्चन आप सबके सामने. पहिला दुसरा क्वेश्चन आहे बघा, भारतात नशामुक्त भारत अभियान खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेलं आहे? पर्याय क्रमांक एक केंद्रीय आदिवासी विकास मंत्रालय. बघा, हा अभियान वाचल्यानंतर त्याच्याशी रिलेव्हंट कुठले कुठले मंत्रालय असू शकतात, सेम त्याच पद्धतीने ट्रिकी क्वेश्चन तयार केलेले आहे, म्हणजे कन्फ्युजन करणारे पर्याय डिझाईन केले. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. अभ्यास इथंच करा, प्रॅक्टिस इथंच करा, फक्त परीक्षेमध्ये जाऊन उत्तर बरोबर द्या, राईट आन्सर द्या. हा एकंदरीत या सगळ्यामागे हेतू आहे. क्लिअर आहे? पर्याय क्रमांक एक आदिवासी विकास मंत्रालय, पर्याय क्रमांक दोन केंद्रीय शिक्षण मंत्रालय, नशामुक्त भारत अभियान. कुणीतरी बाबा शिक्षण मंत्रालय असू शकतं, आदिवासी विकास मंत्रालय असू शकतं, गृह मंत्रालय पण असू शकतं, नशा. ठीक आहे, <coughs> माफ करा मित्रांनो, अजून तब्येत कम्प्लिटली रिकवर झालेली नाही, सर्दी खोकला थोडासा लॉंग टर्म चालणारा प्रोसेस असतो, आधीमध्ये थोडासा डिस्टर्ब करेल तुम्हाला, समजून घ्याल. तर केंद्रीय दुसरा पर्याय शिक्षण मंत्रालय, तिसरा पर्याय केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय हे या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, यानंतर तिसरा क्वेश्चन बघा, भारतात नशामुक्त भारत अभियान खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरुवात करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक एक दोन हजार चोवीस. आता दोन हजार चोवीस आहे, बरेचसे जण काय विचार करतील ज्यांचा अभ्यास नाही, अरे दोन हजार चोवीस आता ही चर्चेमध्ये म्हणजे ह्याच वर्षी चालू झाला असेल, ठोका उत्तर. ठीक आहे, तसं नाहीये. पर्याय क्रमांक दोन दोन हजार तेवीस, पर्याय क्रमांक तीन दोन हजार वीस हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, चलो यानंतर आरोग्यविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून एक महत्त्वपूर्ण न्यूज सध्याला चर्चेमध्ये आहे. एम पॉक्स किंवा मंकी पॉक्स सध्याला चर्चेमध्ये आहे. आफ्रिका खंडामध्ये एम पी पॉक एम पॉक्स किंवा मंकी पॉक्सचा उद्रेक झालेला आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे, आफ्रिकेतील वेगवेगळ्या पंधरा देशांमध्ये याचा मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक झालेला आपल्याला बघायला मिळतं. कोविड नाईन्टीन ज्यावेळेस चर्चेत होता त्या पार्श्वभूमीवरती वेगवेगळे त्याचे व्हेरियंट यायचे. ठीक आहे, तसंच एम पी पॉक्सचा एक न एम पॉक्स किंवा मंकी पॉक्सचा एक नवीन व्हेरियंट सध्याला चर्चेमध्ये आहे, तो म्हणजे clade one B. Clade one B हा जो नवीन व्हेरियंट आहे तो कोणत्या आजाराशी संबंधित आहे, तर हा एम पॉक्स आजाराशी संबंधित आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे क्लेड वन बी नावाचा एक नवीन विषाणूचा प्रकार समोर आलेला आहे आणि हा प्रकार विशेषतः मुलासाठी जास्त धोकादायक म्हणून ओळखला जात आहे, ज्यामध्ये जो डेथ रेट आहे, मृत्यूदर आहे, तर तो दहा टक्के मृत्यूदर आहे मित्रांनो. म्हणजे एखाद्या रुग्णाला क्लेड वन बीचा प्रादुर्भाव दिसून आला, ठीक आहे, म्हणजे शंभर पैकी नव्वद ज-, दहा जणांचा यामुळं मृत्यू होत आहे सध्याला. हे गंभीर आजार म्हणून सध्याला चर्चेमध्ये ओळखला जात आहे मित्रांनो. ठीक आहे, तर त्या पार्श्वभूमीवरती आपल्याला क्लेड वन बीचं माहीत असणं अपेक्षित आहे. ठीक आहे, आता थोडासा हेडलाईन या ठिकाणी, अ, चुकलेला आहे, हा पुढच्या न्यूजवरती आधारित हेडलाईन आहे. चला आता मंकी पॉक्स काय ते आपण डिटेलमध्ये पहिल्यांदा समजून घेऊया. तर बघा, मंकी पॉक्स हा एक संसर्गजन्य, एक म्हणजे संसर्गजन्य म्हणजे एकमेकाच्या संपर्कात आला, संसर्ग झाला तर हा आजार होतो का, तर यस, म्हणून संसर्गजन्य आजार आणि विषाणूजन्य आजार आहे. ठीक आहे, म्हणजे आजाराचे वेगवेगळे प्रकार असतात, जीवाणूजन्य, विषाणूजन्य. तर मंकी पॉक्स हा विषाणूजन्य आजार आहे मित्रांनो. ठीक आहे, जो की मानव आणि काही प्राण्यामध्ये होऊ शकतो, एकमेकामध्ये तो पसरू शकतो. ठीक आहे, तर एम पॉक्स ज्याला मंकी पॉक्स म्हणून ओळखला जातो, कोणत्या विषाणूमुळे हा आजार होतो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर तुम्हाला सांगता यायला पाहिजे. मंकी पॉक्स नावाच्या विषाणूमुळे हा आजार होतो. सुरुवातीला एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये, ठीक आहे, तर प्रयोग एका प्रयोगशाळेमध्ये माकडामध्ये हा आजार दिसून आला होता. कधी? एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये. ठीक आहे, आता हा जो आजार आहे तो तो कसा संक्रमित होतो बघा, एका प्राण्याच्या चाव्याच्या माध्यमातून दुसऱ्या प्राण्यामध्ये पसरू शकतो. संक्रमित व्यक्तीच्या संपर्कात आला तर किंवा दूषित वस्तूचं सेवन केला, स्पर्श लागला तर त्यामुळे देखील मंकी पॉक्स आजार पसरू शकतो. आता याचे लक्षणं काय आहेत तर बघा, मंकी पॉक्स झालेल्या व्यक्तीला ताप येतो. ठीक आहे, शरीरावरती जे काही तुम्ही आता इमेज बघत असाल बघा, अशा पद्धतीने पुरळ म्हणजे शरीरावरती अशा पद्धतीने पुरळ येऊ शकतो. ठीक आहे, मंकी पॉक्स आजार झालेल्या व्यक्तीला हे अशा पद्धतीने जे तुम्हाला स्क्रीनवरती इमेज दिसत आहे, फोडी येतात, पुरळ येतात, पू तयार होतो त्यामध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीने.
त्यानंतर ना अजून काय, लिम्फ नोडचा मध्ये देखील यामध्ये समावेश होतो. लिम्फ नोड्स काय असतो मित्रांनो? लिम्फ नोड्स म्हणजे एक प्रकारे ग्रंथी आहेत. जसं इथे या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती फोटो दिसत आहे बघा, ठीक आहे. छोटे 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 जे ग्रंथी असतात. लिम्फ नोड्स कुठं कुठं तयार होतात तर ह्या शरीराचे ज्या ज्या ठिकाणी सांधे असतात, ठीक आहे, म्हणजे मानेजवळ असेल, काकेमध्ये असेल, जांघेमध्ये असेल, असे वेगवेगळ्या ठिकाणी लिम्फ नोड्स झालेले आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे, तर आपण एमपॉक्सचा घटक म्हणून मंकी पॉक्स समजून घेत असताना, त्याची लक्षण समजून घेत असताना काय काय समजून घेतलं आपण? ताप असेल, पुरळ असेल, जे ज्या ठिकाणी सांधे असतात, फॉर एक्झाम्पल काकेमध्ये, घशाजवळ गाठी तयार होतात, त्याला लिम्फ नोड्स म्हणतात. ठीक आहे, प्रामुख्याने एमपॉक्स किंवा मंकी पॉक्स कुठं बघायला मिळतो? मध्य किंवा पश्चिम आफ्रिकेमध्ये आपल्याला आढळून येतो. आता जागतिक आरोग्य संघटना देखील इम्पॉर्टंट आहे एमपॉक्सच्या पार्श्वभूमीवरती. तर जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कधी करण्यात आली आहे? सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये. म्हणजे आंतरराष्ट्रीय संघटनेचा भाग म्हणून देखील हा इन्फॉर्मेशन आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना करण्यात आली आहे. मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. जागतिक आरोग्य संघटनेमध्ये सध्याच्या घडीला एकशे चौऱ्याण्णव सदस्य देश आहेत मित्रांनो. जागतिक आरोग्य संघटनेचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? त्यांचं नाव आहे टेड्रोस अधानोम घेब्रेयेसस. ठीक आहे, जागतिक आरोग्य संघटना कोणत्या संघटनेअंतर्गत काम करते? तर United Nation Economic and Social Council या संघटनेअंतर्गत जागतिक आरोग्य संघटना काम करते. एकंदरीत या न्यूजवरती आधारित पुढचा एक महत्त्वपूर्ण क्वेश्चन, जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कधी करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक एक एकोणीसशे सत्तेचाळीस, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे पन्नास, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे सॉरी पर्याय क्रमांक चार एकोणीसशे बावन्न. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना करण्यात आली आहे. पुढचा एक महत्त्वपूर्ण न्यूज चर्चेमध्ये आहे. हा न्यूज जो आहे तो पर्यावरणविषयक घडामोडीचा पार्ट आहे, कृषीविषयक घडामोडी सॉरी वनविषयक घडामोडीचा पार्ट आहे, फॉरेस्टशी रिलेव्हंट गोष्ट आहे. ठीक आहे, काय न्यूज आहे? छत्तीसगडने म्हणजे छत्तीसगड राज्य सरकारने नवीन व्याघ्र प्रकल्पाच्या निर्मितीला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवरती हा न्यूज आहे मित्रांनो. ठीक आहे, तुमचं तुम्ही पहा, स्वागत आहे आमचं, आम्ही बघत आहे आणि हा उपक्रम तुमच्यासाठी देखील आहे. ठीक आहे, मी असं म्हणणार नाही तुमचं तुम्ही बघा म्हणून, तुम्ही थोडं प्लीज now change केलं तर बरं होईल हो. तुमचं तुम्ही बघा. हा जो न्यूज आहे, सॉरी कंटिन्युअस न्यूज डिस्कस करत असल्यामुळे न्यूज असा उल्लेख होतो. हा जो नाव आहे युनिक नाव आहे, ठीक आहे, खूप फेमस आणि वेगळं नाव आहे, थोडं बदललं तरी बरं वाटेल, ऐकताना बोलताना काहीतरी थोडासा वेगळा फील होतो. चला, छत्तीसगडनं काय केलेलं आहे? नवीन व्याघ्र प्रकल्पाच्या निर्मितीला मंजुरी देण्यात आलेला आहे. छत्तीसगड मंत्री मंत्रिमंडळाने छत्तीसगड राज्याच्या मंत्रिमंडळाने नुक-, नुकताच छत्तीसगड राज्यामध्ये जी वाघाची संख्या घटलेली आहे त्या पार्श्वभूमीवरती नवीन व्याघ्र प्रकल्पाच्या निर्मिती मंजुरी दिलेली आहे. ठीक आहे, तर त्या व्याघ्र प्रकल्पाचं नाव काय आहे? गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प असं एकंदरीत त्या प्रकल्पाचं नाव आहे, गुरु घसीदास तिमोर व्याघ्र प्रकल्प. तर बघा, पूर्वी गुरु घसीदास नावाचा एक राष्ट्रीय उद्यान छत्तीसगड राज्यामध्ये होता, ठीक आहे, आणि तिमोर पिंगला नावाचा अभयारण्य होता. आता काय करण्यात आलंय, राष्ट्रीय उद्यान आणि अभयारण्य, राष्ट्रीय उद्यानाचं नाव गुरु घसीदास आणि तिमोर पिंगला हे अभयारण्य हे दोन्ही एकमेकांमध्ये मर्ज करण्यात आलंय, विलिनीकरण करण्यात आलंय आणि नवीन नाव काय असणार आहे, गुरु घसीदास तिमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प असं त्याचं त्या प्रकल्पांना नाव देण्यात आलंय. आणि हा जो प्रकल्प आहे तो छत्तीसगड राज्यातील एकूण चार जिल्ह्यातील दोन हजार आठशे एकोणतीस चौरस किलोमीटर परिसरामध्ये तो पसरलेला आहे. छत्तीसगड राज्यामधला हा चौथा व्याघ्र प्रकल्प आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये किती व्याघ्र प्रकल्प आहे कमेंट करून सांगा. छत्तीसगड राज्यातला गुरु घसीदास तिमोर व्याघ्र प्रकल्प हा चौथा व्याघ्र प्रकल्प आहे आणि देशातला तिसरा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प म्हणून ओळखला जातो. याआधी छत्तीसगड राज्यात असणारे व्याघ्र प्रकल्पाची नावं देखील आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. एक आहे इंद्रावती व्याघ्र प्रकल्प, दुसरा आहे आचण कमार व्याघ्र प्रकल्प, तिसरा आहे उंदती सीता नांदी नावाचा व्याघ्र प्रकल्प. म्हणजे छत्तीसगड राज्यामध्ये आताच्या घडीला किती व्याघ्र प्रकल्प बघायला भेटतील आपल्याला? चार व्याघ्र प्रकल्प बघायला मिळतील. चौथा व्याघ्र प्रकल्प गुरु घसीदास तिमोर सॉरी तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प आणि या आधीचे तीन इंद्रावती, आचण कमार, उंदती सीता नदी हे चार नावं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, याआधी म्हणजे तिमोर गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प जो आहे तो तिसरा भारतातला सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प असणार आहे. या आधीचे सगळ्यात मोठे जर विचार केला तर नागार्जुन श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प हा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प म्हणून ओळखला जातो. दुसरा भारतातला सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे मानस अभयारण्य आणि तिसरा जो आता आपण डिस्कस केला ते. ठीक आहे, तर आता या पार्श्वभूमीवरती आपल्याला समजून घ्यायचं आहे व्याघ्र प्रकल्प. व्याघ्र प्रकल्पाला भारतामध्ये कधी सुरू करण्यात आला तर एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सुरू करण्यात आलेला आहे. आताच्या घडीला भारतामध्ये जो व्याघ्र प्रकल्प मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पंचावन्न होते, हा नव्याने स्थापन करण्यात आलेला एक म्हणजे छप्पन्न व्याघ्र प्रकल्प आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे, म्हणजे जो गुरु घसीदास राष्ट्रीय गुरु घसीदास तिमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प जो आहे तर त्याला पकडून भारतामध्ये आताच्या घडीला किती व्याघ्र प्रकल्प होतील? छप्पन्न. ठीक आहे, प्रोजेक्ट टायगर किंवा व्याघ्र प्रकल्प थोडं समजून घेऊया. दोन हजार तेवीसला प्रोजेक्ट टायगर सुरू करून केलेल्या उपक्रमाला पन्नास वर्ष पूर्ण झाले. या पार्श्वभूमीवरती त्यावरती आधारित एक पन्नास रुपयाचं नाणं देखील सुरू करण्यात आला होता. ठीक आहे, तर प्रोजेक्ट टायगर प्रत्यक्षात कधी सुरू करण्यात आला मित्रांनो? एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये. ठीक आहे, आताच्या घडीला किती व्याघ्र प्रकल्प आहेत? पंचावन्न अधिक एक बरोबर छप्पन्न. क्लिअर आहे? चलो, नुकतंच याच पार्श्वभूमीवरती आपण हे पण समजून घेऊया व्याघ्र गणना.
नुकतंच पाचवी व्याघ्रगणना कंप्लीट करण्यात आलेला आहे. त्याचा जो जाहीर आहे तो नऊ एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आला होता. ठीक आहे. व्याघ्र प्रकल्प जो आहे दर किती वर्षांनी केली जाते? दर चार वर्षांनी केली जाते, हे लक्षात घ्या. व्याघ्रगणना कोणाकडून केलं जातं? तर दर चार वर्षांनी राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाकडून दर चार वर्षांनी व्याघ्रगणना केली जाते, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. आत्ताच्या घडीला दोन हजार बावीस मध्ये दोन हजार बावीस मधील आकडेवारीनुसार आणि पाचव्या व्याघ्रगणनेनुसार भारतामध्ये किती वाघांची संख्या आहे तर तीन हजार एकशे सदुसष्ट एवढी वाघांची संख्या आहे, हे आपल्याला बघायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. यानंतर जाणून घेऊया एकंदरीत या कंप्लीट न्यूजवरती आधारित पाचवा क्वेश्चन. खालील विधाने विचारात घ्या आणि त्या विधानापैकी कोणते विधान अचूक आहे ते आपल्याला शोधायचं आहे. पर्याय क्रमांक म्हणजे विधान बघा, एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी केंद्र सरकारने आणि तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशामध्ये प्रोजेक्ट टायगर सुरू केलेला आहे. पहिला विधान बरोबर आहे. दर चार वर्षांनी व्याघ्रगणना केली जाते, हा देखील विधान, दुसरा विधान देखील बरोबर आहे. छत्तीसगड मंत्रिमंडळाने नुकताच गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्पाच्या निर्मितीला मंजुरी दिलेली आहे. तिसरा विधान देखील बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, सर्व विधाने काय आहेत? अचूक आहेत. लोकसत्ता पेपरमधला एक पुरस्काराशी संबंधित असणारा, चित्रपटाशी संबंधित असणारा एक न्यूज चर्चेमध्ये होता. पाद्रो ॲला कॅरिरा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. हा पुरस्कार कोणाला दिला गेला आहे? शाहरुख खान यांना दिला गेला आहे. आणि हा पुरस्काराचं वितरण कोणत्या देशामध्ये कडून आणण्यात आला तर स्वित्झर्लंडमध्ये. तर स्वित्झर्लंडमध्ये सत्याहत्तरावा लोकार्नो चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आला होता. लोकार्नो चित्रपट महोत्सवामध्ये <coughs> पाद्रो ॲलो सॉरी पाद्रो ॲला कॅरिरा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. हा पुरस्कार कोणाला दिला गेला आहे? शाहरुख खान यांना. आणि पाद्रो ॲला कॅरिरा पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? तर शाहरुख खान. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर आहे? चलो, व्यक्तिविशेष निधनवार्ता या घटकाचा भाग म्हणून नुकतंच म्हणजे काल माजी परराष्ट्र मंत्री के नटवर सिंह यांचं निधन झालेलं आहे. तर हा जो न्यूज आहे मित्रांनो लोकसत्ता पेपरमध्ये चर्चेत होता. व्यक्तिविशेष या घटकाचा भाग म्हणून आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि निधन वार्ता, एखाद्या व्यक्ती महत्त्वपूर्ण व्यक्तीचं जर निधन झालं असेल तर निधन वार्ता या घटकाचा भाग म्हणून आपल्याला हा न्यूज लक्षात ठेवायचा आहे. तर बघा, के नटवर सिंह कोण होते? परराष्ट्र मंत्री होते. कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित होते? काँग्रेस या राजकीय पक्षाशी संबंधित होते. त्यांनी राजीव गांधी आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळामध्ये काम केलेलं आहे. कोणाच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांनी काम केलं असं जर प्रश्न विचारला तर सांगता यायला पाहिजे, राजीव गांधी आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मित्रांनो, ते I F S officer होते. I F S म्हणजे Indian foreign Indian foreign service. ठीक आहे, I F S म्हणजे इंडियन फॉरेन सर्व्हिस. ते एक I S I F S officer होते. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्यांनी भारतीय परराष्ट्र सेवेमध्ये दाखल झाले होते. ठीक आहे, कधी परराष्ट्र सेवेमध्ये दाखल झाले होते? एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्यांनी भारतीय परराष्ट्र सेवेमध्ये दाखल झाले होते. ठीक आहे, त्यांनी वेगवेगळ्या देशामध्ये जसं की ब्रिटनमध्ये उच्च उपउच्चायुक्त म्हणून काम केलेलं आहे, झांबिया या देशामध्ये उच्चायुक्त म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, पाकिस्तानमध्ये भारताचे राजदूत म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे, एकंदरीत प्रशासकीय सेवेचं योगदानाचा दखल घेऊन गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून पद्मभूषण हा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलेला आहे. ठीक आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांनी परराष्ट्र सेवेचा राजीनामा दिला आणि राजकारणामध्ये त्यांनी दाखल केले दाखल झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी ऑल इंडिया इंदिरा काँग्रेस पक्षाची स्थापना केली. मित्रांनो, पक्षाचं नाव काय? ऑल इंडिया इंदिरा काँग्रेस. ठीक आहे, दोन हजार दोन मध्ये काँग्रेसकडून त्यांना राज्यसभेवरती निवड करण्यात आला होता. ठीक आहे, आणि दोन हजार चार मध्ये मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये ते परराष्ट्र मंत्री म्हणून जबाबदारी त्यांनी सांभाळलेली आहे. कुणी? के नटवर सिंह. त्यानंतर ना क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून लोकसत्ता पेपरमधला एक न्यूज खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. नुकतंच जी ऑलिम्प पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पाडली होती त्या स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदक कोणत्या देशाला मिळालेले आहे? अमेरिकेला मिळालेले आहे. म्हणजे एकट्या अमेरिकेने एकशे सव्वीस पदक मिळवलेले आहे पहिल्या क्रमांकावरती. दुसऱ्या क्रमांकावरती चीन, चीन या देशाने एक्क्याण्णव पदक मिळालेलं आहे. तिसऱ्या क्रमांकावरती जपान. ठीक आहे, आणि आपल्या भारताने पदतालिकेमध्ये जर देशातील क्रमवारीमध्ये जर विचार केला तर भारताचा क्रमांक येतो एकाहत्तरावा आणि भारताला एकूण सहा पदक मिळालेले आहे. म्हणजे याआधी जी ऑलिम्पिक स्पर्धा झाली होती टोकियो ऑलिम्पिक स्पर्धा, तर टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सर्वाधिक सात पदक मिळाले होते. अशी एक अपेक्षा होती यावर्षी म्हणजे ही रेकॉर्ड ब्रेक करेल, मात्र सहा पदकावरती भारताला समाधान मानावं लागलेलं आहे. त्या एकूण सहा पदकामध्ये जर विचार केला तर नीरज चोप्राने भालाफेक प्रकारामध्ये रौप्य पदक मिळालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे भारताने एकूण एक रौप्य आणि पाच कांस्य पदक मिळवलेलं आहे. ठीक आहे, नीरज चोप्रा रौप्य पदक मिळालेले आहे. नेमबाजी प्रकारामध्ये मनु भाकरने वैयक्तिक आणि सरबजोत सिंग यांच्या सोबतीने मिश्र दुहेरीमध्ये एक अशा पद्धतीने दोन पदक. ठीक आहे, त्यानंतर ना नेमबाज पटू स्वप्नील कुसळे आणि कुस्तीपटू अमन सेहरावत यांनी मिळून म्हणजे हे पाच कांस्य पदक या ठिकाणी मिळाले आपल्याला बघायला मिळते. क्लिअर आहे सगळ्यांना? नीरज चोप्रा रौप्य पदक, त्यानंतर मनु भाकर, त्यानंतर सरबजोत सिंग, त्यानंतर स्वप्नील कुसळे आणि अमन सेहरावत असे पाच कांस्य पदक, एकूण सहा पदक भारताला मिळालेले आहेत. मित्रांनो, आता एक यूट्यूबवरती वरतीच म्हणजे विजडम I S या यूट्यूब चॅनलवरतीच आपण कंप्लीट माहिती एक सेपरेट दहा ते पंधरा मिनिटाचा किंवा मॅक्झिमम वीस ते पंचवीस मिनिटाचा जेवढं काही ऑलिम्पिक स्पर्धाशी संबंधित न्यूज असतील, इन्फॉर्मेशन असेल, ते डिटेलमध्ये आपण डिस्कशन करणार आहे. ठीक आहे. आता सगळ्यांना चालता जाता जाता एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन सांगायचं आहे. दररोज ज्या प्रकारे विजडम I S YouTube चॅनलवरती लेक्चर होतात फ्री सेशन, तशाच पद्धतीने विजडम I S ॲपवरती देखील फ्री सेशन सुरू करण्यात आलेले आहेत. प्रहार नावाचा फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करण्यात आलेला आहे, जो की स्पेशली डिझाईन करण्यात आले कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी. ठीक आहे, तर तुम्ही सर्वांनी या कोर्सला एनरोल केलं नसेल तर एनरोल करा. ॲप इन्स्टॉल केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विजडम I एसचं ॲप्लिकेशनचं लिंक दिलेलं आहे, तिथून तुम्ही ॲप इन्स्टॉल करा. एकंदरीत हा कंप्लीट इन्फॉर्मेशन आणि न्यूज तुम्हाला आवडलं असेल नक्कीच मी खात्री बाळगतो, आशा व्यक्त करतो. लेक्चर आवडलं असेल तर न विसरता सर्वांनी लेक्चरला लाईक कराल. ठीक आहे, तुमच्या जास्तीत जास्त इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर कराल. ठीक आहे, आणि लेक्चर कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या सूचना कमेंट बॉक्समधून कळवाल. चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल विजडम I S या यूट्यूब चॅनलला तर सर्वांनी सबस्क्राईब करा. ठीक आहे, परत भेटणार आहे दुपारी एक वाजता. तर आजचा जो सेशन आहे तो पुरस्काराशी संबंधित म्हणजे दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मधील जे महत्त्वपूर्ण पुरस्कार आहेत तर त्या पुरस्कारांचा आपण आढावा अभ्यास करत आहे विजडम I S या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून. परत आपण भेटणार आहे दुपारी एक वाजता. Thank you, thank you so much for today new discussion. Have a great day. Jai Hind all of you. थांबतो या ठिकाणी.